नमस्कार सगळ्यांनी. आज आम्ही जात आहे जवळ्या मैदानाला. हे आपलं पहिलं व्हिडिओ आहे आणि हे पहिलंच ब्लॉग तयार करत आहे. आता आपण जवळ्याला जायला सुरुवात केलेलं आहे. आता आपण आलो आहे बघा आरेवाडी श्री बिरोबा देवस्थान आरेवाडी इथून साडेतीन किलोमीटर आहे, इथपर्यंत आलेलं आहे. तर इथनं आम्ही पुढं पोचतोय बघा एका पेट्रोल पंपावर. तिथून पुढं गेल्या गेल्या आपणाला शिवकृपा हॉटेल दिसतंय. आपण तिथं जरा चहा किंवा नाश्ता घेऊन जायचं म्हणून तिथं हॉटेलमध्ये जातो. त्या हॉटेलमध्ये जाऊन आपण बघितल्यावर अजून नाश्त्याला काही तयार नव्हतं, नुसतं चहा होता. त्यासाठी आपण एक दहा पंधरा मिनटाचा गॅप घेतलो. नंतर दहा मिनिट झाल्यावर आपल्याला गरमागरम पोहे, त्याच्यावर शेव टाकलेलं आणि वर सांबार असं आलेलं आहे. असं पोहे टाकून सांबार आलं तोपर्यंत आपला हिंदकेसरी गाडीवान विशाल भाऊ आलेत बघा. कसं याच्यात बघा विशाल भाऊ हात फिरवत हसत करत बघा कसं स्माईल देते त्यात. येऊन लगेच इथं आपल्यासोबत खुर्चीवर बसत्यात आणि तसल्यात विशाल भाऊ आल्यात तोपर्यंत चहा आलं बघा. विशाल भाऊ विशाल भाऊ आणि चहाचं दोस्ती लई घट्ट आहे. जरा जाताना चहा पिवा म्हणले. परत आम्ही तिथे चहा पिऊन तीसच्या स्पीडनेच गाडी पळवलं, कारण इथं बघा वर स्पीड लिमिट घातलं आहेत. साठच्या वर गेलं तर लगे पाचशे रुपये दंड बसतंय. दिसतंय काय आपलं गाडी चाळीसवर आहे बघा, लई स्पीड नाही गेलं बघा तेवढ्यावरच आहे. तिथून परत आपण गेलं तसं तसं जवळ्या गावात गेलो बघा. जवळ्या गावात एंट्री मारलं तोपर्यंत गावातलं बस स्टँड, आम्हाला मैदानाला जायचा रस्ता विचारलं. एकानं सांगितले पुढे जाऊन लेफ्ट मारा म्हणून. आम्ही तिथून जाऊन लेफ्ट मारलं. गावातनं पुढे जाऊन र लेफ्ट मारून राईट मारल्या मारल्या एक अर्धा किलोमीटर गेलं, तिथून एक पेट्रोल पंप लागला आम्हाला. तिथून आम्ही राईट टर्न मारल्यावर नीट पट्ट्याच्या रस्त्यालाच गेलं. तसंच एक दोन तीन किलोमीटर गेल्यावर पट्टा लागलं. तिथून परत पुढे गेल्यावर बघा रस्ता आमचं. आता का नाही तसंच चाललेलं आहे तोपर्यंत आम्हाला जवळचे तानाजी अमगर यांचं घर दिसलं. आम्ही तिथं जरा थांबलं. ह्यांनी पण ह्यांचे चार बैल घेऊन मैदानाला यायला ते. हे बघा हे चार बैल, एक गाडी झोपलं आहे आणि दोन गाड्या झोपाल्यात. त्यासाठी आपण जरा थांबलं. तसल्यात आम्हाला एक बैल दिसला. ते बघा ते कॅप्टन हरण्या. हे नाही आता हे झाल्यावर येते बघा कॅप्टन हरण्या. पुढं जरा उगाच दाखवलं आहे, कारण तिथं आत जायला काय रस्ता नव्हता त्यासाठी.
हेच बघा ते मित्रांनो कॅप्टन हरण्या, आता दाखवतो बघा. आलं बघा, लई काय मिळालं नाही पण जराच तेवढंच कॅप्टन हरण्याचे व्हिडिओ मिळाले. बघा हे कॅप्टन हरण्या. तिथून आपण आता पट्ट्यावर पोचलो बघा. पट्ट्यावर गेल्यावर एक तीसभर टेम्पो होते. तिथून पुढे गेल्या गेल्या पट्ट्यावर पोचलो तर सगळ्यांनी नमस्कार केले. आपण आपल्या कामाला लागलो आहे. आता इथून पुढे सगळं मैदानाचं गट सुटलं कुठं काय सगळं आहे बघा जरा.
ओ शेट, काय काय अ काय म्हणला?
ते उमरावच्या पाहुण्यात आलो.
पड्याला आड्याला.
आड्याला त्यांचं कानामागे आबाज आहे की बांधली.
माझ्या गांडसोडी संग कुठला?
ओ गाडीवान इकडे या की, विजू खांडेकर गाडीवान या की इकडं. सांगोला राजा पाहुणारा पहिला गाडीवान.
मध्ये बोलला का तो?
हे बैल कुठले कुठले आहेत?
ए हनुमंत अन्या आणि इजू मालकाचा स्वतःचा.
पुढे जाऊन तुम्ही मालक काय गोंदा कसे
हा.
आणि तुमचं गाडी हे होणार आहे काय?
गाडी इजू खंडेकर आणणार.
मग काय तुम्हाला टॉपचं गाडीवान मिळालं आहे.
टॉपचा गाडी होणार, स्वतः चालक मालक आहे.
मागं कोण तुम्ही बसणार आहे?
हा.
बीबी आली बघ.
ओ बेबीसेन, हे आला बघा, हे बिरू देवकते गाडीवान भागात टॉप. गाडी आणणारच का नाही आज? हे अमोल गोरड यांनी पळशी चिमण्याचे नियोजन किंग आहेत.
अरे बस.
पप्पू तर मले काय काय मग सगळेजण मिळून थांबलाय, काय प्लॅन आहे आज? हे धनाबंडे बागातले बारके खोंड घेऊन ऐकणार आहे. सगळ्यात बारकी न झोपलेली असले खोंड पाहिजेत. कसं छाती ताटून आलाय बघा. मागाने धुळा मामा आलाय आमचा. धुळा मामा काय आणलाय काय काजू ते आज? बर.
हा विचारायचं. बैलाचं नाव काय काय? हिंदी केसरी गाडीवान बिरा भाऊ गोदे आणि हिंदी केसरी पिकअपचे मालक बबलू वाघमोडे.
हे हिंदी केसरी गाड्या बेरा भाऊ गोदे बबलू वाघमोडे. बेरा भाऊ काय हात थांबून थांबलाय आज?
आज कुणाही गाडी केली?
आकाशाचा काय मग लय दिवसानं मैदानाला आलाय. हे आमचं संत खांडेकर पैलवान भागातला.
जनरल बगट सुटलेला आहे. जवळा मैदान. एकला गाड्या एपारी बाई बंड्या लखन गरंडे. एकला ढालगाव गांडसुळी आणि तानाजी अमगर. दोनला भारत करांडे. तीनला बेल तानाजी अमगर. चारला कळशा. पाचला गरडे बै बंड्या. नऊ तर आदत घोडाकोंड सुटलेला आहे.
गाडी म्हटलंय ना.
हे एकला एकला इजच आहे बघा, इजय गावडे बेबिशन डॉक्टरचं ती एकला. विशाल विषय सहाला, वीरा देवकते एकला, नितीन महाराज दोनला.
हे भागातलं रोहित डॉक्टर आणि पाठीमागं बसला हे आमचं हिंद केसरी गाडीवान. ओ रोहित दा, इकडे बघा. पाठीमागं बसला ते आमचं हिंद केसरी गाडीवान. ओ बिबिसेन, बैलाच्या पाठीमागं पळायसाठी कसं पळालंय बघा. ओ बिबिसेन, इकडे बघा की.
अरे Akshay माग बघ.